Hello STC family, video आला आहे म्हणजे आधी लाईक करून घ्या. झालं? Thank you. मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचे एपिसोड्स रोज पब्लिश होत आहेत. अजूनही जवळपास 50% श्रोते असे आहेत जे रोज आपली सिरीज पाहतात पण लाईक आणि सबस्क्राईब करत नाहीत. तुम्हाला ही स्टोरी, माझं काम आवडत असेल तर आधी लाईक आणि सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला या स्टोरीचे अपडेट्स लगेच येतील. बरं, एपिसोड सुरू करण्याआधी एक छोटासा प्रश्न. मीत मायासारखी आणखी कशा प्रकारची स्टोरी तुम्हाला ऐकायला आवडेल? लव्ह स्टोरी, सस्पेन्स स्टोरी की थ्रिलर स्टोरी? कमेंट्सद्वारे नक्की कळवा. वाट पाहत आहे. सादर करीत आहोत मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचा 84वा भाग. मीतच्या आयुष्यात आहे का कुणी? मीत, झोप येत नाहीये का? काही ऑफिसचं अर्जंट काम चालू आहे का? त्याच्या आधीच्या प्रश्नाला मीतने काही उत्तर दिलं नसल्याने मायाने आणखी एकदा विचारलं. तिने त्याच्या मोबाईलमध्ये डोकावून पाहण्याचा प्रयत्न केला. काही नाही, स्क्रोल करत होतो, मीत बोलला. त्याने लगबगीने मोबाईल स्क्रीनवर सोशल मीडियाचं ॲप चालू केलं. मीत काहीतरी लपवत आहे हे तिच्या लक्षात आलं. ओके, मी म्हणलं की thank you ice cream डेटसाठी, माया परत एकदा म्हणाली. Welcome माया, मीत म्हणाला आणि त्याने परत मोबाईलमध्ये डोकं खुपसलं. बरं माया, एक विचारायचं होतं. उद्याचा काय प्लॅन आहे तुझा? काही वेळाने मीतने विचारलं. असं काही विशेष नाहीये. लिशा आणि अंकिताला भेटायचा विचार आहे, माया बोलली. बरं, उद्या माझ्या ऑफिसला ये. रेस्टॉरंट संबंधी लीगल टीमसोबत एक मीटिंग आहे, मीत पुढे म्हणाला. मायाने होकारार्थी मान हलवली आणि डोळे बंद करून झोपायचा प्रयत्न करू लागली. इतक्यात मीतचा मोबाईल परत वाजला. कुणाचा तरी मेसेज आला होता. काय चालू आहे याचं? अजून पण मेसेजेस येत आहेत. कोण असेल? मायाला परत प्रश्न पडला. मीतने मेसेज उघडला.
ठीक आहे सर, तुम्ही म्हणल्याप्रमाणे सगळं काही रेडी आहे. ऑफिस सुपरवायझरचा मेसेज आला होता. मीतच्या चेहऱ्यावर स्मित आलं. मायाला हे सरप्राईज नक्की आवडेल असा विचार करत त्याने उशीवर डोकं टेकवलं. मायाने घट्ट डोळे बंद केले. मीतला आणखीन मेसेजेस येत असलेलं त्याच्या मोबाईल नोटिफिकेशनच्या आवाजावरून तिला जाणवलं. मीत माझ्याशी खोटं का बोलला असेल? याला इतके मेसेजेस येत आहेत. हा कुणासोबत तरी चॅटिंग करत आहे हे नक्की आहे. मग मला खरं का नाही सांगितलं यांनी? माया विचार करू लागली. पण तो कुणाशी बोलतोय, काय करतोय, याने मला जेलस फील होतंय का? पण मला असं का फील होत आहे? तो हँडसम आहे, श्रीमंत आहे, त्याच्यासोबत तर कुठलीही मुलगी फ्लर्ट करेल. मायाच्या मनात विचार येत होते. जाऊ देत, कुणाशीही बोलत असेना, आपल्याला काय? कदाचित असेल त्याला ऑफिसचं महत्त्वाचं काम. मायाने स्वतःची समजूत काढली. हे सगळं विचार करतच तिला झोप लागली. या दोघांचं हनीमून अजून संपत नाहीये. मोबाईलमध्ये पाहत राखी म्हणाली, किती दिवस अजून एन्जॉय करणार आहेत हे दोघं? सिंगापूरला गेले होते तेव्हापासून सोशल मीडियावर यांचेच फोटो दिसत आहेत. इथे आम्ही पैसे कमवायला मर मर मरतोय आणि ही म्हणजे मस्त मजा मारतीये. काही जणांना नशिबाने फुक्कट सगळं मिळतं, ते पण लायकी नाही तेवढं. रागात ती पुढे बोलली. मीत आणि मायाचे सिंगापूरचे ॲडव्हेंचर पार्कमधले फोटोज व्हायरल झाले होते. तसेच आज जेव्हा ते आईस्क्रीम डेटवर गेले होते त्याचे देखील फोटोज लोकांनी सोशल मीडियावर शेअर केले होते. राज आणि राखीच्या सोशल मीडियावर येत असलेले मीत आणि मायाचे अपडेट्स पाहून त्या दोघांचा तिळपापड होत होता. हो ना, वैताग आला यांचेच हे रोमॅन्टिक फोटोज पाहून पाहून. या मायाला ना हिच्या ऐपतीपेक्षा खूप जास्तच मिळत आहे. राज रागारागाने मीत आणि मायाच्या डेटचे फोटोज सोशल मीडियावरून स्क्रोल करत म्हणाला, माझ्यासोबत जेव्हा होती ना तेव्हा बरोबर माझ्या कंट्रोलमध्ये राहायची, पैसे पण मिळायचे मला. सोन्याची अंडे देणारी कोंबडी आपल्या हातातून गेली. आता हिला श्रीमंतीचा माज आला आहे. राज पुढे बोलला, काहीतरी केलं पाहिजे. राखी मनातल्या मनात पुटपुटली.
माया मीतसोबत इतकी आनंदी आहे हे पाहून राज आणि राखी दोघंही तिच्यावर जळत होते. तिचं चांगलं झालेलं त्यांना बघवत नव्हतं. काहीतरी करून मायाला मीतपासून वेगळं करायचं आणि त्या दोघांचा डिवोर्स घडवून आणायचा आणि या सगळ्यात स्वतःचा काही फायदा करून घेता आला तर तो करून घ्यायचा असा विचार दोघे करत होते. कालच्यासारखं पहाटे लवकर मीतला जाग आली. त्याने शेजारी पाहिलं. माया अजूनही शांतपणे झोपली होती. आज माया त्याच्या ऑफिसला पहिल्यांदा येणार असल्याने तो खूप खुश आणि उत्साही होता. तो उठला आणि फ्रेश झाला. माया अजूनही झोपलेलीच होती. माया, माया, उठतेस का? मीत मायाला उठवत म्हणाला. माया, सकाळ झाली, चल आपल्याला वर्कआउट करायचं आहे. मायाच्या खांद्याला हलवत त्याने तिला परत उठवण्याचा प्रयत्न केला. माया लगबगीने उठली. चल फ्रेश होऊन घे, आपल्याला एक्सरसाइज करायचंय, मीत बोलला. मायाने होकारार्थी मान हलवली. तू फ्रेश होऊन घे, तोपर्यंत मी लिव्हिंग रूममध्ये तुझा वेट करतो, मीत पुढे बोलला आणि बेडरूमच्या बाहेर पडला. बापरे, स्वप्न होतं तर हे. बेडवर बसत माया स्वतःशीच पुटपुटली. मायाला त्या रात्री एक विचित्र स्वप्न पडलं होतं. स्वप्नात तिने मीतला एका वेगळ्या मुलीसोबत पाहिलं आणि ती मुलगी काही साधी व्यक्ती नव्हती. ती एक प्रसिद्ध फिल्मस्टार होती. तिच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास, तिचं स्टायलिश रूप आणि मीतची तिच्यासोबत असलेली तिची जवळीक मायाच्या मनाला अस्वस्थ करत होती. मीत आणि ती फिल्मस्टार खूप हसत होते, एकमेकांशी गप्पा मारत होते आणि मीत तिला अगदी जवळून समजून घेत होता असं तिला वाटलं. माया कुठून तरी दुरून त्या दोघांना पाहत होती, पण काहीच बोलू शकत नव्हती. स्वप्नात देखील तिच्या मनात असंख्य विचार चालू होते. मीतला आणखी कोणी आवडतं का, ती स्वतःला विचारत होती. ती फिल्मस्टार इतकी सुंदर आणि आकर्षक होती की मीत तिच्याशी अगदी सहज बोलत होता. तो इतका खुश दिसत होता की मायाला वाटलं जणू काही मीत तिच्या जागी दुसऱ्या कुणालाच प्राधान्य देतोय. आणि काही दिवसांनी ती फेमस फिल्मस्टार मीतला सगळ्यांच्या पुढे प्रपोज करते असं तिला स्वप्नात दिसलं.
मीत तिला काही रिप्लाय देणार इतक्यात स्वप्न अचानकच संपलं आणि मीतच्या हलवल्याने माया दचकून जागी झाली. माया अजूनही बेडवर बसून होती. तिचं हृदय जोरात धडधडत होतं. तिला घाम फुटला होता. ती अजूनही स्वप्नातल्या दृश्यांमध्ये अडकली होती. मीत आणि त्या फिल्मस्टारच्या चेहऱ्यांनी तिचं मन अजूनही अस्वस्थ होतं. काय होतं हे? ती स्वतःशी पुटपुटली. तिच्या मनात असंख्य प्रश्न उभे राहिले. मीत खरंच दुसऱ्या कुणाशी बोलतोय का? का तो कुणाला दुसऱ्यालाच पसंत करतोय? ती विचार करत होती. जरी तिला माहिती होतं की हे फक्त एक स्वप्न होतं, तरी तिचं मन शांत होईना. त्या स्वप्नामुळे तिच्या मनात अनिश्चितता आणि असुरक्षितता वाढली. सिंगापूरच्या रिटर्न जर्नीमध्ये जरी त्याने तिला आपल्या मनातल्या भावना सांगितल्या असल्या तरी तिने त्याला अजूनही पूर्णपणे आपली भावना सांगितली नव्हती. मी माझं उत्तर द्यायला त्याच्याकडून वेळ मागितला आहे खरा, पण जर मी त्याला उत्तर द्यायला उशीर केला तर हे स्वप्न सत्यात उतरायला जास्ती वेळ लागणार नाही. मीत आहेच इतका डिझायरेबल मुलगा. तिने मोबाईल हातात घेतला. काल रात्रीची आईस्क्रीम डेट तरी खरी होती की स्वप्न होतं हे पाहण्यासाठी तिने काल रात्री काढलेले फोटोज पाहायला सुरुवात केली. फोटोजमध्ये तिची नजर फक्त मीतच्या हसतमुख चेहऱ्याकडे जात होती. त्याचं हसणं, त्याचं प्रेमळ वागणं आणि तिच्याशी असलेलं नातं तिला आठवलं आणि थोडं बरं वाटलं. त्या स्वप्नातून ती थोडीशी सावरली. तिने घड्याळाकडे पाहिलं. वर्कआउटसाठी उशीर होत होता. झटकन ती बेडवरून उठली आणि फ्रेश होऊन ती लिव्हिंग रूममध्ये आली. गुड मॉर्निंग मीत, चल मी रेडी आहे. लिव्हिंग रूममध्ये येत ती म्हणाली. Good morning Maya. मीत मोबाईलमध्येच डोकं खुपसून बसला होता. मोबाईलमध्ये पाहतच तो बोलला. मीत आत्ता देखील मोबाईलमध्ये काहीतरी करत असलेलं तिला दिसलं. काय करतोयस? तिने कुतूहलाने विचारलं. काही नाही, चल, ट्रेनर आपला वेट करत असेल. मोबाईल खिशामध्ये ठेवत सोफ्यावरून उठून मीत बोलला. यावेळी तरी मीत मोबाईलमध्ये काय करत होता हे सांगेल असं तिला वाटलं होतं, पण यावेळी देखील त्याने तिच्या प्रश्नाचं खरं उत्तर देणं टाळलं.
ठीक आहे, हा मोबाईलमध्ये काय करतो हे याला सांगायचं नसेल तर ठीक आहे, मी सुद्धा आता नाही विचारणार, ती स्वतःशीच म्हणाली. पण हा काहीही करत असेल तर मला त्याच्याने काही प्रॉब्लेम असायला नको आहे. पण तरी देखील काय करत आहे हे सांगितलं तर इतकं काय फरक पडणार आहे, ती स्वतःशीच बोलत होती. कितीही त्याचा विचार करणं थांबवायचं ठरवलं तरी ती परत याच गोष्टीचा विचार करत होती. दोघे जिममध्ये पोहोचले. ट्रेनर त्यांची वाट पाहत होता. त्यांनी वर्कआउट चालू केलं. आज कपल एक्सरसाइज करताना माया कालच्यासारखी उत्साही दिसत नाहीये हे मीतला जाणवलं. माया, तू ठीक आहेस ना? मीतने विचारलं. हो, मी ठीक आहे, माया नॉर्मल टोनमध्ये म्हणाली. आज ऑफिसला यायचं आहे म्हणून नर्वस आहेस का? मीतने हसत विचारलं. अरे हो, आज याच्या ऑफिसला जायचं आहे हे तर माझ्या डोक्यातून निसटूनच गेलं होतं. याच्या या मोबाईलच्या चक्करमुळे बाकी कशाकडेच लक्ष नाहीये माझं, माया मनातल्या मनात बोलली. मी आणि नर्वस? मी का नर्वस असेन? माया म्हणाली. पण आतून मात्र तिला आता त्याच्या ऑफिसला जायची थोडी भीती वाटत होती. गुड गुड, छान वाटेल तुला ऑफिसला येऊन, मीत स्मितहास्य करत बोलला. मी खूप एक्सायटेड आहे, तू आज पहिल्यांदा ऑफिसला येत आहेस, मीत पुढे म्हणाला. मायाने सुद्धा त्याच्याकडे पाहून स्मितहास्य करण्याचा प्रयत्न केला, पण तिला जमलं नाही. मीतच्या ऑफिसला जाण्याबद्दल तिच्या मनामध्ये असलेलं टेन्शन तिच्या चेहऱ्यावर आता दिसत होतं. दोघांचं वर्कआउट झालं. दोघे बेडरूमकडे जायला निघाले. माया, ब्रेकफास्ट झाला की मी ऑफिससाठी निघेन, मला थोडं काम आहे. तुझं आवरून झालं की तू निवांत येऊ शकतेस, मीत बेडरूममध्ये जात बोलला. तरी किती वाजेपर्यंत येऊ देत? मायाने विचारलं. 10-11 वाजेपर्यंत आलं तरी चालेल, मीत म्हणाला आणि आंघोळीसाठी बाथरूममध्ये गेला. माया फ्रेश होऊन ब्रेकफास्ट बनवण्यासाठी गेली. काही वेळातच तिचा ब्रेकफास्ट बनवून झाला. मीत, आजोबा, भूमिका ब्रेकफास्ट करण्यासाठी डायनिंग टेबलजवळ आले.
दादू, आज मी मायाला आपल्या ऑफिसला इन्व्हाइट केलं आहे, म्हणजे तिच्या रेस्टॉरंटसाठी लीगल टीमसोबतच्या मीटिंगसाठी, बाकी काही नाही. ब्रेकफास्ट करत असताना मीत आजोबांना म्हणाला. त्याची एक्साइटमेंट लपवण्याचा पूर्ण प्रयत्न तो करत होता. अरे वा, खूप छान, आजोबा बोलले. माया बेटा, ऑल the best, आजोबा मायाकडे पाहत म्हणाले. मायाने त्यांना स्मितहास्य द्यायचा प्रयत्न केला. मीतने मायाला ऑफिसमध्ये इन्व्हाइट केलं आहे हे पाहून भूमिकाने खाली मान घालून ब्रेकफास्ट करायला सुरुवात केली. मीत तिला ऑफिसमध्ये परत कधीच बोलवणार नाही याची तिला कल्पना होती. तसं भूमिका आधी त्याच्या ऑफिसला बऱ्याच वेळा गेली होती, पण गेल्या वेळी जेव्हा ती मीतच्या ऑफिसला गेली होती तेव्हा तिने पैशासाठी मीतच्या केबिनमध्ये गोंधळ घातला होता. त्यामुळे तिला यापुढे ऑफिसमध्ये न येण्याची ताकीद मीतने दिली होती आणि सेक्युरिटी गार्डला देखील तिला ऑफिसमध्ये न घेण्याचे आदेश होते. मीतने भूमिकाकडे पाहिलं. ती खाली पाहून खात असलेलं त्याला दिसलं. गेल्या वेळी तिने घातलेल्या राड्याबद्दल तिला खेद झालेलं भूमिकाच्या चेहऱ्यावर दिसत होतं. भूमिकाला मीत ऑफिसला येण्यासाठी इन्व्हाइट करणार इतक्यात मीतचा मोबाईल वाजला. त्याने कॉल उचलला. एका अनप्लान्ड मीटिंगसाठी त्याला लगेच ऑफिसला निघावं लागणार होतं. ठीक आहे, मी निघतो. ब्रेकफास्टचा शेवटचा घास खात खात त्याने सगळ्यांचा निरोप घेतला आणि ऑफिससाठी निघाला. या सगळ्या गडबडीमध्ये भूमिकाला इन्व्हाइट करायचं राहून गेलं. माया, आजोबा आणि भूमिकाचं ब्रेकफास्ट करून झालं. काय झालं माया, काही टेन्शन आहे का? ब्रेकफास्ट झाल्यावर टेबल आवरत असताना भूमिकाने विचारलं. आज पहिल्यांदा मीतच्या ऑफिसला जात आहेस, छान वाटेल तुला, भूमिका स्मितहास्य करत पुढे म्हणाली. त्याचंच तर टेन्शन आलं आहे मला, माया बोलली. मी पहिल्यांदाच त्याच्या ऑफिसला जात आहे. काय घालावं, कसं राहावं, तिथलं वातावरण कसं असतं मला काहीच माहिती नाहीये. मायाने तिच्या मनात असलेली शंका बोलून दाखवली. आणि माझ्याकडून असं काही चूक होऊ नये किंवा मी काही चुकीचं वागू नये जेणेकरून राजाध्यक्ष परिवाराची बदनामी होईल.
माया म्हणाली. माया आणि भूमिका चांगल्या मैत्रिणी बनत चालल्या होत्या. दोघेही आता एकमेकांना त्यांच्या भावना बोलून दाखवत होत्या. माया राजाध्यक्ष परिवाराच्या प्रतिष्ठेचा, मीतचा किती विचार करते हे भूमिकाला जाणवलं. माया किती चांगली आहे, मीत, आजोबा हे सुद्धा किती चांगले आहेत. मी आजपर्यंत त्यांचा विचार न करता कसंही वागले. गेल्या वेळी तर चक्क मी मीतच्या केबिनमध्ये जाऊन गोंधळ घातला. खूप चुकले मी आजपर्यंत आणि म्हणूनच मला देवाने शिक्षा दिली आहे. भूमिका विचार करत होती. भूमिका, काय झालं? तुला पण टेन्शन आलं ना की मी तिथे काय फजिती करेल असा विचार करून? मी येणार नाही म्हणून मीतला मेसेज करू का? भूमिका काही बोलत नाहीये हे पाहून मायाने तिला विचारलं. अगं असं नाही माया, मी विचार करत होते आणि तू काही मेसेज करू नकोस मीतला. भूमिकाने बोलायला सुरुवात केली. तू काय कपडे घालणार किंवा कशी वागणार हे महत्त्वाचं आहेच आणि तू चांगले कपडे घालशील आणि चांगली वागशील यात मला काहीच शंका नाहीये. भूमिकाने मायाला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केला. आणि तू चुकीचं वागणार नाहीस, मला खात्री आहे तुझ्यावर, भूमिका पुढे बोलली. दोघी बोलत किचनमधून लिव्हिंग रूममध्ये आल्या. तू जे बोलत आहेस तितकं सोपं मला वाटत नाहीये भूमिका, पण लोकांच्या नजरा सगळे माझ्याकडे बघणार, मी कसं वागू, त्यांची अपेक्षा काय असेल? मायाने विचारलं. माया, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुझं आत्मविश्वासाने वागणं. लोक तुला मीतच्या बायकोच्या नजरेने पाहतील, तीच तुझी त्यांच्यासाठी पहिली ओळख आहे, भूमिका म्हणाली. पण मीतच्या पत्नीबरोबरच एक माणूस म्हणून तुझी वेगळी ओळख आहे, तुझा वेगळा असा ऑरा आहे. तू जशी आहेस तसंच असणं सर्वात चांगलं आहे आणि तू जशी आहेस तशी राहिलीस तर साहजिकच तू सर्वांना आवडशील, जसं तू मला आवडलीस, भूमिका बोलत होती. नकळत भूमिकाच्या चेहऱ्यावर स्मित आलं. मायाला भूमिकाच्या शब्दांनी भारावून गेली. तिच्या मनात एक उत्साह निर्माण झाला. तिच्या मनातील साशंकता हळूहळू कमी होऊ लागली.
बरं, मग आता तू सांग, काय करावं? माया विचारत होती. सोप्पं आहे, साडी नेस, क्लासिक आणि सुंदर दिसशील. साड्या कायम सोज्वळ आणि सुसंस्कृत दिसतात. याचं कारण तुझ्या साधेपणातच तुझं सौंदर्य आहे. इनफॅक्ट तुझ्या साधेपणानेच सर्वप्रथम माझं मन जिंकलं होतं. मायाला भूमिकाचा हा सल्ला फार आवडला. चल, आपण तुझ्यासाठी एक मस्त साडी सिलेक्ट करू, भूमिका बोलली. दोघी बेडरूमकडे निघाल्या. मायाने तिच्या आवडत्या कॉटन साडीचा सेट उचलला. त्यातली एक सुंदर साडी दोघींनी मिळून मायासाठी सिलेक्ट केली. त्यावर हलकं आणि क्लासिक दागिने घालायचं ठरवलं. भूमिका, तू देखील येशील ऑफिसला? लीगल टीमसोबत मीटिंग आहे. तू देखील माझ्यासोबत असशील तर पुढच्या गोष्टी ठरवायला आपल्याला सोपं जाईल. आणि ऑफिसनंतर आपण रेस्टॉरंट साईटवर जाऊयात. लिशा आणि अंकिताला भेटूयात. तेवढंच तुला देखील छान वाटेल, माया म्हणाली. मायाच्या या प्रश्नाला काय उत्तर द्यावं भूमिकाला समजत नव्हतं. मीतने तर तिला परत कधीही त्याच्या ऑफिसला येऊ नकोस असं बजावलं होतं आणि इथे माया तिला ऑफिसला येण्याबद्दल विचारत होती. भूमिका, काय झालं? काही दुसरं काम आहे का तुला? भूमिका काही उत्तर देत नाहीये हे बघून मायाने तिला विचारलं. ज्या मुलीने एका क्षणाचाही विचार न करता, माझी पात्रता न पाहता, माझ्या भूतकाळातील चुकांवर पांघरूण घालून मला तिच्या रेस्टॉरंटच्या बिझनेसमध्ये सुपरवायझर म्हणून नेमलं होतं, तिला नाही कसं म्हणावं हा विचार भूमिका करत होती. ठीक आहे, मी येते तुझ्यासोबत, पण एका अटीवर, भूमिका बोलली. मी मीतच्या केबिनमध्ये येणार नाही. मी आधी एका वेळी माती खाल्ली होती, तर त्यामुळे त्याने मला त्याच्या केबिनमध्ये येण्यासाठी मनाई केली होती, भूमिका म्हणाली. मीतने तिला केबिनमध्ये येऊ नको म्हणून तिला बजावलं होतं, पण भूमिकाला ऑफिसच्या आवारातच येऊ द्यायचं नाही हे त्यांच्या सेक्युरिटीला देखील सांगितलं होतं. त्याबद्दल मात्र ती अनभिज्ञ होती.
ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.